गाईज, मी एक ऑरेंज खाऊन घेतलं पहिले तर. नंतर त्याचं जे वरची त्याचं हे आहे, ऑरेंजची वरचं कातडं आपण ज्याला म्हणतो, वरची स्किन, तिचे मी छोटे छोटे पीस केले आणि पाण्यामध्ये एक छोटा कपभर पाणी घेतलं आणि ते उकळवले चांगले. जेव्हा त्या पाण्यामध्ये त्या ऑरेंजचा कलर आला ना, त्यावेळेस मी म्हणजे जवळजवळ अर्धं होऊ दिलं ते पाणी आणि नंतर मग मी गॅस बंद केला आणि ते ऑरेंजचं जे उकळलेली साल आहे तिला छान असं थंड होऊ दिलं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून मी ते ग्राइंड करून घेतलं. आणि ग्राइंड केल्यानंतर मी आता इथे मी ही गाळणी, म्हणजे सध्या चहाला वगैरे तरी वापरत नाही, अशीच माझ्याकडे एक्स्ट्राची आहे जुनी, ती स्वच्छ धुवून घेतली आणि तिच्याने मी आता हे गाळलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि मी बनवत आहे विटामिन सी सिरम. मार्केटमध्ये जे आहे ते बऱ्यापैकी कॉस्टली आहे आणि सगळ्या मैत्रिणींना परवडण्यासारखं नाही आहे. तर आपण असं संत्री, ऑरेंज वगैरे आणून खातोच ना, तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आणि अलोवेरा जेलसुद्धा तुम्ही जर घरी प्लांटमध्ये लावलेलं असेल तर वेल अँड गुड. तर दोन चमचे मी इथे अल अलोवेरा जेल टाकलं. त्यानंतर माझ्याकडे हे रोज वॉटर आहे गुलाबरीचं, तर त्याची जी कॅप आहे, दोन कॅप मी ते रोज वॉटर याच्यामध्ये ॲड केलं आणि आता हे छान मिक्स केलं. तर रोज वॉटर वगैरे एवढं काही कॉस्टली नसतं, इव्हन अलोवेरा पण तुम्ही छोटं घेऊ शकता नाही का. आणि अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित अलोवेरा जेल मिक्स होत नव्हतं म्हणून मी विस्कर घेतलं. विस्करच्या मदतीने मी छान असं ते मिक्स केलं आणि प्रतीक पण आला आहे, तर मी आमच्या दोघांसाठी हे होममेड विटामिन सी सिरम बनवलेलं आहे. छान सगळं मिक्स केल्यानंतर मला ना सवय आहे, ज्या आपल्या प्रोडक्ट वापरतो ना आपण ते रिकामे कंटेनर सांभाळून ठेवायचे. तर हे बघा किती छान क्यूट असं डॉट अँड कीच्या मॉइश्चरायझरचंच ही अशी छोटीशी मटकीच्या आकाराची होती माझ्याकडे, काय म्हणू शकतो याला आपण, जार. त्याच्यामध्ये मी ते विटामिन सी सिरम स्टोअर केलं आणि मी फ्रीजमध्ये ठेवून हे मस्तपैकी वापरणार आहे. तुम्ही सुद्धा ट्राय. हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता लिटरली संध्याकाळचे साडेआठ वाजता मी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. ॲक्च्युली माझा स्वयंपाक वगैरे करून झाला आणि आता मी बऱ्याच दिवसानंतर गायींसाठी पोळ्या घेऊन चालले. आज गुरुवार आहे. प्रतीक जिममध्ये गेलेला आहे. प्रशांतजींना फोन केला तर ते बोलले मला एक दीड तास लागेल अजून. प्रतीकला फोन केला तर तोही बोलला मी नऊ साडेनऊपर्यंत येतो. म्हटलं बापरे, आणि मी काय करू आता घरामध्ये. मग म्हटलं चला आता मंदिरामध्ये जाते. I hope की मंदिर उघडं असेल आणि मग तसंच पुढे जाऊ. प्रतीक काय करतोय बघू आपण, चला. ॲक्च्युली हे गेट जे आहे ना हे बंद व्हायचं टाईम एट ओ क्लॉक आहे, परंतु चला लकीली आता उघडं आहे. बंद करने आए हो क्या भैया? पाँच मिनट. हाँ, मैं बस एक मिनट में आई गाय को रोटी खिला के.
सिक्युरिटी उभाच आहे गेट लॉक करायला. आठचं टायमिंग आहे, पण आता पुष्कळ साडेआठ होऊन गेले, पण अजूनही ओपन आहे. मंदिरातल्या लाईटी बिटी बंद. बाप्पांचं शेड्यूल मात्र एकदम भारी. वेळेत झोपतात, वेळेत जेवतात. आपणच तेवढ्या चुका करतो. चला, गाईंना पोळी खाऊ घालायला मला रोखणारं पण कोणी नाही आहे लकीली, म्हणजे खाऊ घालू देत नाही ना ते लोक. बाई ग, हे बिचारं असं का पडलंय? बरं नाही का याला? हॅलो, काय झालं मला? हॅलो, काहीच बोलत नाही, हालचाल पण करत नाही. काय झालं बाई ग याला? का बरं नाहीये? कशा पद्धतीने? बापरे, मला तर अक्षरशः भीती वाटते. एवढंच आहे, छोटं आहे हे खूप, आत्ताच याचा जन्म झालाय. चांगला आहे ना तू? गाय की हे हेही मला माहीत नाही. अच्छा अच्छा, झोप आली का? झोप आली का? झोप आली. कसं पडलं होतं बाई, <laughs> घाबरलीच होती मी. केली केली मुंडीवरती केली. चलो, त्यांना खाऊ घातली गेली पोळी. अच्छा अच्छा, बाय बाय. हे बघा कसं उठलं बघा. कुठे गेलं होतं मध्ये? चला चला चला. अच्छा अच्छा, मोठा झाला का तू? मोठा झाला. ॲक्च्युली बंद केलं असतं गेट त्यांनी, परंतु एक आजी त्यांच्या नातवंडांना घेऊन गाईच्या तिथे उभे होते आणि नातवंड काही केल्या हलायला तयार नव्हते, म्हणून गार्ड भैया गेटवर वाट बघत होते. तर चला, गाईंना पोळ्या खाऊ घातल्या गेल्या. दोनच आणल्या होत्या मी, कारण ते विरोध म्हटलं अर्धी अर्धी घालू बुवा, असं नाही का जास्त नाही घालायची. तर तर आता प्रतीकला, प्रतीकशी मी बोलली तर जसं मी म्हटलं त्याला वेळ आहे अजून, तर आता त्याला सरप्राईज देते. त्याला वाटेल अरे मम्मा तर डायरेक्ट जिममध्ये येऊन लागली. वातावरण बघा किती छान आहे, मस्त थंड हवा. घरात एवढं गरम होतं ना, म्हणून मी ही ब्लॅक इनर स्लीप जे पण तुम्ही त्याला म्हणाल त्याच्यावरच राहते घरामध्ये. मंदिरात जायचं होतं म्हणून मग हे डेनिमचं जॅकेट वरून घालून घेतलं. हा हा हा, किती मस्त ना. मला हवा खूप चांगली असते, पण मला घरात खूप हवा आलेली नाही आवडत. म्हणजे सगळं हलतंय डुलतंय, बापरे. प्रशांतजींना खूप आवडते, पण मला घरात नाही खूप हवा आवडत. चला आता आपण डायरेक्ट जिममध्ये जाऊ. प्रतीककडे काय करतोय बघू. <laughs> हे बघा, बाप बेटे सारखेच ते प्रशांतजी पण जेव्हा तेव्हा व्हिडिओमध्ये हात जोडत असता आणि हा बी दाखवता की अरे अरे आम्ही म्हणजे
काय, मी दुनियाला हात नाही जोडत ना, म्हणून व्हिडिओ जोडतो.
हा. तर हा मला बोलला की मी let येणार आहे, म्हणून म्हटलं चला प्रतीककडे जाऊ, बघू कसं वर्कआउट करतोय. तर हा मला रस्त्यातच भेटून गेला. झालं का तुझं वर्कआउट?
येस.
मी आता रुटीन चेंज केलंय.
हम्म.
मी आधी मी आधी फक्त वन मसल वन डे करायचो आणि घरी यायचो.
हां
आता मी वन मसल वन डे करतो. पण आज माझे बायसेप, ट्रायसेप आणि आर्म्स तीन होते, म्हणजे कॉम्बिनेशन होतं ना, म्हणून टाइम लागला.
हां
आणि त्याच्यानंतर डेली मी वन मसल झाल्यावर ॲब्स करतो, हंड्रेड किंवा hundred and ten crunch. Hundred crunches काल केले होते, आज एकशे दहा केले, उद्या एकशे वीस क्रंचेस.
मॅट कुठे मॅट?
ते ग्रासवर करतो मी.
अच्छा, अरे पण लोक चालता बूट घालून प्रतीक तिथे. तू मॅट घेऊन गेला ना घरून?
विसरून गेलो होतो मी.
अच्छा,
काल हंड्रेड केले, आज हंड्रेड अँड टेन क्रंचेस केले, उद्या हंड्रेड अँड ट्वेंटी करेल. क्रंचेस करतो आधी दोन टाईपचे आणि मग पंधरा मिनिटं कार्डिओ करतो.
हां, चल फायनली तू ॲब्स वर्कआउट करायला लागला, म्हणजे लास्ट टाइम नव्हता करत तू.
येस, रोज करणार आहे मी.
आणि मी कसं करते, माझं शेड्यूल माहिती आहे का तुला?
नाही,
Chest, shoulder, back, bicep आणि लेग ट्रायसेप, बरोबर आहे का?
back bicep, लेग्स ट्रायसेप. हां
एक मोठा मसल, एक छोटा मसल. तर आता आम्ही परत जिमच्या म्हणजे क्लब हाऊसच्या दिशेने निघालेलो आहोत, कारण की विजेतामधून काही वस्तू घेऊ म्हटलं एक दोन, त्याच्यासाठी. चलो, मला रेड गाजर पाहिजे. I hope की मला मिळतील. त्या दिवशी आम्हाला बाहेर मिळाले नाही, पण विजेतामध्ये मिळून गेले होते. एक काय रे, तुला पाहिजे का? आपण जाणार आहे ना इकडे, कुठे? हां तिथून घे, नको घेऊ आत्ता. चला, रेड गाजर आहे का बघू द्या पहिले मला. आहे आहे, लकीली. गाईज, माझे मुलं जेव्हा माझ्याबरोबर बाहेर जाता ना, तर मी खूप असे जोक करत राहते. ते मला म्हणता काय मम्मी यार, पण याला छान वाटतं ना प्रतीक?
हां
मला सवय. आत्ता एक बीट खूप मोठं होतं बीटरूट, मी त्या बीटरूटला बोलले की जरा डाएट बीट कर बुवा असं. च्या याचं बिलिंग प्रतीकतर्फे भाज्या म्हणून मी खूप सगळ्या भाज्या घेऊन घेतल्या गाईज फुकटात.
हां.
<laughs> नाही नाही, असं काही नाही. मला ए बी सी ज्यूस बनवायला बीटरूट, कॅरेट आणि ॲपल लागणार होते. पुदिन्याची चटणी प्रशांतजींना लागते. केळी आम्ही सगळेजण रोज एक एक खातो. वांगं आमच्या वांग्याला घेतलं. हे तीन ग्लास जे की बऱ्यापैकी मोठे, म्हणजे त्याच्यामध्ये ॲक्च्युली पाचशे एम एल वगैरे बसत असेल. तर ए बी सी ज्यूस जे आहे हे ॲपल, बीटरूट आणि कॅरेट, त्याच्यामध्ये मी चिया सीड देखील टाकलेलं आहे. तर प्रतीक, प्रशांतजी आणि मी आमच्या तिघांसाठी मी इथे बनवलेलं आहे ए बी सी ज्यूस. इथे प्रशांतजींसाठी अंडे बॉईल होत आहे ब्रेकफास्टला. आणि विटामिन सीचा अजून एक सोर्स म्हणून रोज सकाळी मी एक आवळा ग्रेड करून असं पाण्यामध्ये टाकून पिते. छान असतं ते आपल्या हेल्थसाठी, केसांसाठी, स्किनसाठी.
Hello everyone, good morning all. माझ्याकडे योगा मॅट आहे. तुम्हाला असं वाटेल मी परत योगा जॉईन केला की काय, तर नाही. मी जिममध्येच आता योगा मॅटही घेऊन जाते आणि फ्लोअर एक्सरसाइज पण करते, कारण मी तीन चार दिवस एक एक तास ट्रेडमिल चालवलं ना, त्याच्यामुळे माझे पाय खूप दुखायला लागले.
आती कुठल्या गोष्टीची चांगली नसती हे मला चांगल्या प्रकारे माहीत असताना मी असं केलं. तर मी आता वीसच मिनटं ट्रेडमिल चालवते, एक तास वेट ट्रेनिंग करते आणि अर्धा तास मॅटवर फ्लोअर एक्सरसाइज. दोन तास ऑलमोस्ट असते मी जिममध्ये. छान असं माझं वर्कआउट करून झालं. प्रतीक माझी वाट बघत असेल, त्याला भूक लागली असेल. चला निघाली मी, साडेबारा वाजले.
जिमवरनं आल्यानंतर मी हातपाय वगैरे धुतले आणि पुन्हा एकदा स्किन केअर केलं, कारण दुपारचा एक वाजला आहे. आणि आता मी प्रतीकला आणि मला लंचसाठी बनवत आहे आलू पराठे. आणि प्रशांतजी काही लंचला येणार नाही, त्यांनी मला सकाळीच सांगितलं. बऱ्यापैकी हेवी ब्रेकफास्ट ते करून गेले. तर चला आता मी आलू पराठे बनवते. आता मी आलू पराठ्यांच्या बॅटरसाठी हिरव्या मिरच्या आणि आलं ग्राइंड करून घेणार आहे. पण काय झालं माहिती आहे का, माझ्या फ्रीजमध्ये खूप कधीचे, खूप म्हणजे खूप कधीचे, एखाद्या महिन्यापेक्षा जास्त झालं असेल, चार बटाटे होते आणि फ्रीजमध्ये ते चांगले राहिले. आणि मला काही अशी कल्पनाच नाही की याचे पराठे छान नाही होणार वगैरे. माझे आलू पराठे तसे कधी बिघडत नाही, परंतु काय झालं, मी कुकरला ते बॉईल केले, त्यातली त्यात दोनच शिट्ट्या करायच्या तर मी तीन शिट्ट्या केल्या. तर ग्रेड करताना तर असं काही वाटलं नाही की याचं मिक्सचर असं खूप लूज लूज होणार आहे, परंतु जेव्हा मी ते मिक्स करायला घेतलं, बटाटे मी डायरेक्ट किसूनच घेते, म्हणजे कसे बटाट्याचे ते तुकडे जर आले ना मग तो आलू पराठा फाटू नये ह्या ह्याच्याने मी ते किसून घेतले. त्याच्यामध्ये ती आलं आणि मिरचीचा ग्राइंड केलेलं मिक्सचर टाकलं, त्याच्यानंतर कांदा कट करून, कोथिंबीर कट करून, जिरं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि हे छान सगळं कालवून घेतलं. परंतु हे कालवल्यानंतर मला धना पावडर पण टाकली, टाकली टीस्पून, हाताने पण नंतर मी ते व्यवस्थित मिक्स केलं. ते बघायला चांगलं नाही वाटत म्हणून मी हाताने केलेलं शक्यतो <laughs> दाखवत नाही बसत मग. तर ते बॅटर असं खूप लूज लूज झालं होतं आणि जेव्हा मग मी पराठा लाटायला घेतलं ना तर ते लाटायला खूप बाहेर येत होतं, नाही तर शक्यतो येत नाही. माझे आलू पराठे खूप छान बनतात, परवाचे पनीरचे खूप छान झाले होते. आणि हो, एका मैत्रिणीने कमेंट केला की पनीर पराठ्याचं आतलं काय म्हणूयात आपण सारण मिक्सचर कसं करते ते दाखवतो. खूपदा दाखवलेलं आहे, तरीसुद्धा मी आता प्रतीक आहे तर पनीर पराठे बनतच राहतील. तर नेक्स्ट टाईम जेव्हाही मी बनवेल तेव्हा नक्कीच दाखवेल तुम्हाला. तर इथे मी पराठे करायला घेतले. जसं मी म्हटलं प्रशांत येणार नाही, मग मी आलू पराठाच खायचा ठरवला मी देखील. आणि हो, मी एकच मील घेते, म्हणजे संध्याकाळी मी प्रोटीन शेक घेतलं तर मग चार उकडलेले अंडे घेते त्याच्याबरोबर, किंवा मग जर त्या दिवशी काही सोमवार गुरुवार असेल तर मग मुगाचं एखादं घावण करते. तर दुपारचं जे आपण म्हणतो ना लंच, ते मी खाताना मग विचार नाही करत आहे, कारण की मला असंच वाटतं की बघा ना, नॅचरल आपलं जे भारतीय जेवण आहे ते काय आहे, पोळी, भाजी, भात, तर ह्या गोष्टी सोडून कसं चालेल? म्हणून नाही दोन टाईम तर मी ठरवलं की एक टाईम तरी व्यवस्थित खाऊन घ्यायचं. आणि मेन म्हणजे मी एक टाईम जेवल्यानंतर मला भूक लागत नाही. म्हणजे इवन मी चारलासुद्धा जे प्रोटीन शेक प्रोटीन घ्यायचं म्हणून घेते, मला असं भूक नाही लागत. तर म्हणजे एक टाईम मी जेवढं खाते ना तेवढं अन्न माझ्या शरीराला पुरेसं आहे. जसं की मागे पण मी सांगितलं की बॉडी ॲक्टिव्हिटी खूप नाही आहे, खूप हालचाल नाही शरीराची, खूप सगळं मला काम नाही आहे. विशेष म्हणजे दिवसभर मी रिकामीच असते, सकाळ संध्याकाळ मला थोडंफार काम असतं घरातलं, त्याच्यामुळे खूप कॅलरीज बर्न व्हायला काही मार्गच नाही आहे. तर एकदा मी व्यवस्थित जेवल्यानंतर एका टायमाचं फूड ते मला सफिशियंट होतं आणि मी दुपारचं मील घेते आणि मग विचार नाही करत. जसं की मी परवा पनीर पराठे खाल्ले, काल मी भेंडीची भाजी, पोळी, त्याच्यानंतर ते शिमला मिर्च बेसन पिठामध्ये हे करून घेतली होती, त्याच्याबरोबर दही पण खाल्लं, कच्चे टमॅटो पण एक दोन कट करून खाल्ले. तर दुपारचं मील जे आहे म्हणजे दुपारचं जे जेवण आहे, आपण ज्याला सकाळचं जेवण म्हणूयात, ते मी छानपैकी मस्त हेवी घेते. आणि कारण एका मैत्रिणीने कमेंट केला, एक दोन जणींनी, की तू सकाळपासून काय काय खाते ते दाखव, म्हणून मी हे सगळं सांगते. आणि आज सकाळी जिमला जाताना मी काय खाल्लं माहिती आहे का? आधी तर मी तो आवळाचा शॉट, म्हणजे आवळा एक किसून त्याच्यात पाणी टाकून ते पिलं, त्याला अर्धा पाऊण तास होऊन दिलं, तेवढा अर्धा पाऊण तास मी पूजा करून घेतली. आणि पूजा झाल्यानंतर मी ए बी सी ज्यूस पिलं एक ग्लास, जे मी करून ठेवलं होतं फ्रीजमध्ये छान थंड थंड, आणि एक केळी खाल्ली. तर त्यात कार्ब्स कुठेच नव्हते, केळीमध्ये असतील जे काही थोडेफार तेवढंच फक्त, आणि जेही का थोडेफार कार्ब्स गेलेच त्या सगळ्यांमधून थोडे थोडे, तर तेवढंच खाऊन मी जिमला गेली होती. तर दुपारी मी मस्तपैकी दोन आलू पराठे आणि त्याच्याबरोबर दही, एक वाटीभर दही आणि त्याच्याबरोबर मी एक चण्याचं सॅलडसुद्धा बनवलं होतं ॲज ए प्रोटीन सोर्स म्हणून. आपले काळे चणे ज्याला आपण हरभरे म्हणतो ना, ते कुकरमध्ये बॉईल केले, मीठ टाकून बॉईल केले आणि बॉईल झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा, टमॅटो, कोथिंबीर कट करून टाकली. मीठ टाकून बॉईल केलं होतं त्याच्यामुळे वरून थोडंसंच मीठ टाकलं, थोडंसं लाल तिखट टाकलं आणि मस्त असं चना सॅलड केलं, जेणेकरून प्रोटीन पण जायला पाहिजे. तर हे मी प्रतीकला ब्रेकफास्ट देते, तो ॲज ऑलवेज लॅपटॉपवर त्याचं काहीतरी काम चालू आहे. आणि हे बघा, हे आहे माझं चना सॅलड, जे की खूप टेस्टी झालं होतं, खूप यमी झालं होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.